विद्यार्थी मित्रांनो, ABHYAS MANDAL Pune या ठिकाणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे जो की समाज कल्याण आणि बहुजन समाज कल्याण या दोन परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. त्यामध्ये एक अत्यंत एक त्रुटी राहिलेली आहे आयोगाच्या बाजूने, त्याच्याबद्दल एक चर्चा करतो आणि बॅचच्या संदर्भाने मला चर्चा करायची. बऱ्याच मुलांचे फोन मेसेज येतात की सर तुमची बॅच आहेत का आणि कशा स्वरूपाची आहेत. सगळ्यांना व्यक्तिगत पातळीवर सांगणं थोडं अवघड होऊन बसतं, त्यामुळे ही एक सगळ्यांना एक माहितीपर व्हिडिओ असावा म्हणून हा काढतोय. परीक्षा दोन आहेत आणि त्यांनी तारीख एक दिली, त्यामुळे कदाचित नाही का बहुजन समाज कल्याणची तारीख निश्चितच पुढे येईल, किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की ही तारीख पुढे यावी म्हणून तुम्ही स्वतः आयोगाला मेल करा आणि त्यांना निर्देशनात आणून द्या की ही आणि ही दोन परीक्षा वेगवेगळ्या आहेत आणि तुमचा सिलेबस जरी एक असला तरी परीक्षा पद्धती वेगवेगळ्या आहेत. तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी त्याचा फॉर्म भरलेला नसेल किंवा भरलेला असेल किंवा दोघं दोन्ही फॉर्म भरलेले असतील तर त्या ठिकाणी तुमचं जास्त नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आयोगाच्या निर्देशात आणून द्या की ही परीक्षा वेगवेगळ्या पद्धतीने घ्यावीत, जेणेकरून तुम्हाला दोन तारखा मिळतील. अभ्यासक्रम एक असला तरी ही दोन परीक्षा देण्याची संधी तुम्हाला मिळेल. हे आयोगाला तुम्हाला मेल करायचं आहे, हे अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना सांगा ज्यांनी समाज कल्याणचा आणि बहुजन समाज कल्याणचा फॉर्म भरला आहे त्यांच्याकरता. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अ गटाच्या संदर्भाने कुठलीही तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, त्यामुळे अ गटाची परीक्षा कधी होईल हे संभ्रम अवस्थेमध्ये आहे. पण आयोग त्या संदर्भाने लवकरच काहीतरी नोटिफिकेशन जाहीर करेल, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काळजी करण्याची गरज नाही की ती अभ्यासक्रम कधी असेल, कधी पूर्ण होईल किंवा नाही का परीक्षा कधी होईल. तर मला असं वाटतं तुम्ही अभ्यासक्रमावर लक्ष केंद्रित करावं. तुमचा जी एस आणि तुमचा समाज कल्याणचा जो काही अभ्यासक्रम आहे एम एस डब्ल्यूच्या संदर्भाने तो वाचणे अत्यंत गरजेचं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर तुमचा अभ्यासक्रमाच्या जर चांगल्या व्यवस्थित कुठला तुम्ही क्लास घेतलेला असेल, कारण वर्षभरापूर्वीपासून नाही काही ॲड आलेली आहे, त्यामुळे आता कुठला तरी नवीन कुठला क्लास घ्यावा का, तर मी म्हणेल नाही, क्लास घेण्याच्या काही भानगडीत पडू नका. पण रिव्हिजन सारखी एखादी गोष्ट असेल तर ती घ्यायला काही हरकत नाही. मग आता इथून पुढचे दिवस किती आहे तर साठ पासष्ट दिवस तुम्हाला मिळतात, साधारणतः सत्तर म्हणजे सत्तर दिवसाचा प्लॅन आहे जर विचार करतोय आपण तसा, तर मग मागे पुढे एक दोन दिवस असं गृहीत धरून तर पासष्ट दिवस तर मिळतातच मिळतात तुम्हाला. साधारणतः दोन महिन्याचा कालखंड आहे. एका महिन्यामध्ये काय करावं तर जी एस आणि या संदर्भाने जर तुम्ही करत असाल तर ते तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी राज्यसेवेचाही फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे तुमचा तिकडेही कल आहे आणि राज्यसेवेची ही शेवटची परीक्षा असल्यामुळे बहुतांश विद्यार्थी हे राज्यसेवेला प्रेफरन्स देणार आहेत. त्यामुळे मी नाही म्हणत नाही की तुम्ही हा द्यावा म्हणून, पण मग जुलै नंतर किती दिवस मिळतात तरीही चांगले तुम्हाला दोन एक आठवडे तीन आठवडे मिळतात, साधारणतः एकवीस दिवसाचा नाही का तुम्हाला पिरियड मिळतो, तेव्हाही तुम्ही केलं तरी चालेल. पण मग सध्याच्या पिरियडमध्ये काय दोन तीन तास नाही का, सायंकाळचे दोन तास आणि सायं सकाळचे दोन तास असे जर दोन तास काढले तर हा सिलेबस सुद्धा नाही का कंप्लीट होऊ शकतो. हा सिलेबस अत्यंत सोपा, सरळ, साधा आहे. फक्त याचा सगळ्यात मोठी अडचण अशी झाली की अभ्यासक्रमाच्या निगडीत असणारे संदर्भ साहित्य उपलब्ध नाही आणि जे काही आहे ते तोडके पडतात, त्यामुळे नेमक्या अभ्यासाला दिशा मिळत नाही किंवा गती येत नाही की नेमकं माझं चाललंय ते योग्य दिशेने चाललेलं आहे का. आता हे तपासायचं असतं बऱ्याच वेळेस नाही का आपण तपासलं पाहिजे, तर मग ते कसं तपासायचं तर प्रश्नपत्रिकेचं जितक्या काही प्रश्नपत्रिका असतील मग कुठल्याही क्लासेसच्या असतील तर त्या तुम्ही नाही का उपलब्ध करून घ्याव्यात आणि त्या सोडवाव्यात. मग सोडवल्यानंतर ते कळतं की आपल्याला नाही का दिशा योग्य आहे का. सोबत त्याच्यावरची नोट्स किंवा त्याच्यावरचं लेक्चर जर मिळालं तर फारच छान, नाहीतर मग असं व्हायचं की पेपर सोडवतो आणि कळतच नाही नेमकं काय चाललं तर. तुमच्यापैकी बहुतांशी विद्यार्थी हे पुणे सोडून राहतात, बऱ्यापैकी क्लासेस आता पुण्यातच आहेत आणि ऑनलाईनचे जे क्लासेस आहेत ते कुठूनही रन होऊन राहिले, त्यामुळे त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही. पण ऑफलाईनचा एखादा क्लास तुम्हाला उपलब्ध होत असेल तर तोही बघावा. ऑफलाईनची टेस्ट सिरीज जर मिळत असेल तर फारच छान, म्हणजे त्या दिलेल्या एका तासामध्ये ते नाही का सोडता येतील का. आणि ते सगळं करत असताना मी म्हणेल की प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केल्याबरोबर नाही का तुमचे इतरही प्रश्न, म्हणजे आता तुम्ही मला हा सिलेबस जर बघितला, माझ्या पुढचा सिलेबस जर विचार केला तुम्ही तर त्या सिलेबसच्या दृष्टिकोनातून, म्हणजे आता हे सगळं स्पेसिफिक आपण ब गटाबद्दल बोलतोय, ब गटाच्या दृष्टिकोनातून तारखा जाहीर झाल्यामुळे अ गटाच्या संदर्भाने बरेच तुम्हाला मॅसेज आणि कॉल येतात, त्याच्याबद्दलही मी असं टेस्ट सिरीजचा वगैरे किंवा प्रश्नांचा संचाचा प्लॅन करतोय, पण मला थोडा वेळ लागेल. पण दरम्यानच्या काळात तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे असेल तुम्ही सोडू शकता, त्यातला तुमचा एक घटक पण आहे, मी त्या त्याच्याबद्दलही डिस्कस करेल कसं कशा पद्धतीने जायचं तर. आणि दुसरं एक आहे गृहप्रमुखाच्या संदर्भाने, तर त्याबद्दलही मी चर्चा करेल, पण ते स्वतंत्र घेईल. पण आज मला मुख्य फोकस आहे माझा दोन परीक्षे संदर्भातला, बहुजन समाज कल्याण आणि समाज कल्याण ह्या दोन ब गटाच्या परीक्षे संदर्भातला आहे. मग आता तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी राज्यसेवा नाही का करत नसतील तर त्यांनी पूर्ण फोकस याच्यावरच करावा. मग आता प्रश्नपत्रिका सोडवण्याकरता प्रश्नांचा आता आमचा क्लास जो चालू झालेला होता तो मला वाटते साधारणतः एप्रिलच्या मागे पुढे कुठेतरी चालू झालेला आहे. मग मे आणि हा जून येतोय तरी पण नाही का क्लास अजून संपला नाही. मग मधल्या काळात काय केलं तर मी सगळे असे प्रश्न काढलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर विचारलं मला तर किती प्रश्नांचे संदर्भ असतील तर हे सगळे मी प्रश्न असे काढून ठेवलेले आहेत की प्रत्येक घटकांनी हा असे प्रश्न काढलेले आहेत आणि जे प्रश्न मला तुम्हाला द्यायचे आहेत, म्हणजे प्रत्येक घटकाचा जर विचार केला तुम्ही तर हे सगळे प्रश्न मी काढलेले आहेत. आणि हे हेच नाही तर बरेच आहेत, म्हणजे तुम्ही किती प्रश्न असतील या सगळ्या आपल्या बॅचमध्ये, तर हे समाज कल्याण प्रशासनावरील प्रश्न असतील किंवा मग कुठलाही घटक जर घेतला तुम्ही तर समाज कल्याणविषयक प्रश्न असतील, सामाजिक समस्येवरील काही प्रश्न असतील, विकास योजनेवरील काही प्रश्न असतील, कामगार कल्याण आणि त्या संदर्भाने काही कायदे असतील त्याच्यावरचे काही प्रश्न असतील, तर मग हे सगळे आपण घेतलेले आहे. बालविकास आणि बालविकासाच्या संदर्भाने नाही पण व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भाने ते सगळं आपल्याला घ्यायचं आहे, तर ते हे सगळे माझ्या बाजूने तयार आहेत, हे तुम्हाला सगळे उपलब्ध होतील. आता हे उपलब्ध किती होतील तर त्या ठिकाणी दोन बॅच मी उपलब्ध करून दिलेले आहेत. एक आहे प्रश्नसंचांच्या, म्हणजे जवळपास मी तिथे पहिले सातशे प्रश्नांचं होतं, पण सातशे नाही तर किमान नाही का बाराशे प्रश्न असं गृहीत धरून धरून चाला की बाराशेच्या प्लस, म्हणजे मी तर ते दोन हजारापर्यंत जाणार आहेत माझे प्रश्न. पण जर मी तुम्हाला आत्ता दोन हजार सांगितलं, जर मी ते दोन हजाराची फुलफिलमेंट केली नाही तर मग प्रश्न पडतो की सर तुम्ही तो दोन हजार बोलला होता, म्हणून त्यामुळे मग कमीत कमी आकडा सांगतो, पण प्रश्न जास्तीत जास्त असतील, त्यामुळे आकडा हा गरजेचा नाही की एवढेच प्रश्न आहेत, पण ह्या दोन आहेत. समजा उदाहरणार्थ दोन बॅचेस आहेत माझ्या, एक सराव प्रश्न संचाची म्हणजे परीक्षाभिमुख प्रश्न असतील आणि दुसरी आहेत REVISION BATCH. आता ह्या REVISION BATCH काय आणि या सराव प्रश्नाच्या संचाची जे बॅच आहे त्यामध्ये काय आहे, तर सराव प्रश्नामध्ये तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातले प्रश्न उपलब्ध होतील, पीडीएफ पण मी तिथे उपलब्ध करून देईल, पण त्या बाहेर कुठे मिळणार नाही याची एक फक्त मी काळजी घेईल की ते बाहेर तुम्हाला कुठं मार्केटमध्ये मी एका जणांनी बॅच घेतली आणि ते चार लोकांना उपलब्ध होईल तर मी ती अशी काही सुविधा उपलब्ध करून देणार नाही, त्याबद्दल क्षमस्व, कारण <clears throat> तुम्हाला जर ते बाहेर सोडवायची सवय असली तर ते मला देता येणार नाही. ते एकदा का बाहेर गेलं तर ते सार्वत्रिक होईल याची भीती राहते, त्यामुळे तेवढी एक नाही का काळजी घ्यावी लागते.
<clears throat> त्या जे प्रश्नसंचाची जी बॅच आहे किंवा ती जी बॅच आहे तर ती एक आता पाचशे रुपयापर्यंत होती, पण त्यामध्ये दोनशे अडीचशे रुपयाचं नाही का भर घातलेली, एक साडेसातशे रुपयाचं रविवारपर्यंत जर तुम्ही घेतली तर ती साडेसातशे रुपयापर्यंत असेल आणि त्यानंतर जर तुम्ही घेणार असाल तर ती हजार रुपयाच्या पुढे नाही का जाण्याची दाट शक्यता आहे. कारण त्यामध्ये मी दीड हजार प्लस प्रश्न किंवा दोन हजार प्लस प्रश्नांचं माझं नाही का नियोजन आहे आणि ते नियोजन आहे की दर्जेदार प्रश्न, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की प्रश्न खरंच दर्जाचा आहे. त्यामुळे हे जे चाललेलं आहे मधल्या काळात मी जे प्रश्न काढायचं काम चाललेलं आहे माझं, त्याच्यामुळे मला बराच वेळ लागलेला आहे आणि जे संदर्भ चालतोय मी त्यातून प्रश्न काढतोय, त्यामुळे आयोग कुठूनही प्रश्न विचारला तर या माझ्या प्रश्नांच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. शेवटी तुम्हाला ते कळलंय की नेमकं कशा पद्धतीने आहे, त्याचं विश्लेषणही तुम्हाला ज्यावेळेस करेल त्या त्यावेळेस नाही का ते ते घटक पूर्ण कंप्लीट होतील. साधारणतः इथून पुढे <clears throat> म्हणजे एकोणपन्नास दिवसाचं म्हणजे सात हप्त्यांचं मी नियोजन करतो, तिथून पुढे मग तुम्ही तुम्हाला पंधरा वीस दिवस राहतील तशा पद्धतीने तुम्ही करा. मग मधल्या काळात एखादी दोन सुट्टी पण आली समजा, किंवा मग एखादा मला नाही का काम करायला लागलं किंवा रिडिंग करायचं काम पडलं किंवा काही प्रश्न नाही का चर्चा चर्चासत्र असलं किंवा मग आपल्या टेलिग्रामला नाही का आपण चर्चासत्र ठेवले तर मग अशा वेळेस नाही का रेग्युलर नाही का ते पडतील का मला सांगता येणार नाही, पण ते कंटिन्युअसली एकोणपन्नास दिवसाचं नियोजन असेल. डे बाय डेचं नाही का रुटीन मला नाही का ठरवायचं आहे, ते पण मी माझ्या बाजूने तुमच्या बाजूने ते कसं करून घ्यायचं ते करतोय, ते सगळं नाही का यामध्ये असेल. पण परीक्षाभिमुख जे नाही का असतील त्यामध्ये फक्त प्रश्न असतील, म्हणजे ते प्रश्नसंचामध्ये फक्त प्रश्न असतील, तिथे मी लेक्चर जर मी ते त्याचे विश्लेषण घेतले तर मी ते उपलब्ध करून देईल, पण जर ते टेलिग्रामला जर मी घेतले तर मी ते उपलब्ध करून देणार नाही. त्यामुळे ते प्रो मुलं ज्यावेळेस उपस्थित असतात त्यावेळेस त्या प्रश्नासोबत डिस्कस करायला एखादा प्रश्न मागे पुढे झाला, चुकला, माझ्या बाजूने समजा चुकला किंवा प्रिंट मिस्टेक झाली तर मग अशा वेळेस तुम्ही तो करेक्ट करू शकता. त्यामुळे ती चर्चा महत्त्वाची असते, कारण परिपूर्ण असा माणूस कुठलाच नाही, ही एक नाही करत आहे. आता रिव्हिजन बॅचमध्ये काय काय, तर रिव्हिजन बॅचमध्ये लेक्चर आहेत, तुम्हाला नोट्स आहेत, जे प्रश्न दिले त्याच्यावरचं विश्लेषण आहेत, प्रश्न समजून सांगणे आहेत, तुमच्या क्युरी असतील त्या पण नाही का त्याच्यावरही चर्चा करणे आहे, तुमचा एक टेलिग्रामचा स्वतंत्र ग्रुप आहे त्याच्यावरही तुम्हाला बोलायचं आहे, पर्सनल नंबर आहे त्यामुळे तुम्हाला मेसेजही करायचे. कॉल इथून पुढच्या काळात कॉल थोडासा नाही का मी टाळेल, कारण जर काम करायचं म्हटलं तर मला ते टाळावं लागणार आहे. ही एक त्यातली अत्यंत महत्त्वाची खबरदारी आहे. त्यामुळे ह्या दोन बॅचेस आहेत, दोन वेगवेगळ्या आहेत. पण ज्यांनी रिव्हिजन बॅच घेतलेली आहे त्यांनी क्वेश्चन बँकची जी बॅच घ्यायची नाही, त्याचं कारण आहे की हे सगळं त्यामध्ये मिळणार आहे. पण बऱ्याच वेळेस असं असतं की सर मला लेक्चर वगैरे काय ऐकायचे नाही, मला फक्त प्रश्न सोडवायचे आहेत, तर मग त्याच्याकरता ती एक साडेसातशे रुपयाची ती बॅच नाही का उपलब्ध करून दिलेली आहे. ती इतके दिवस पाचशे रुपयालाच होती आणि जी रिव्हिजन बॅच आहे ती दीड हजार रुपयाची आहे. पण रविवारपर्यंत जर तुम्ही ती घेतली तर ती दीड हजारापर्यंत उपलब्ध राहील, त्यानंतर त्याची फीस दोन हजार प्लस होऊ शकते. ही याच्याकरता आहे की जर तुम्ही एवढं सगळं साहित्य देता तर तुम्ही खूप लोक माझ्यावर ट्रस्ट होऊन नाही का तुम्ही आलेला आहेत. आतापर्यंत जवळपास साडेतीनशे चारशे पोरांनी नाही का ती बॅच घेतलेली आहे. त्यामुळं माझा जो काही देण्याचा नाही का भाग राहणार आहे तो अत्यंत प्रामाणिकपणे आणि शुद्ध हेतूने असणार आहे. त्यामुळे माझ्याकडच्या ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत मी काढणं चाललेल्या आहेत त्या एवढ्याच नाही तर तुम्हाला साधारणतः म्हणजे तुमचं जे फुलफिलमेंट होणार आहे ते सगळं इथं होणार आहे. तुम्हाला प्रश्न सोडवणे असतील किंवा ह्या संदर्भातल्या चर्चा असतील. मग आता छोटा छोटा घटक घ्या त्यामधलं, तुमचं जसं विज्ञान आणि अभियांत्रिकीमधले छोटे छोटे घटक आहे, ऊर्जा समस्या आहे, त्यांचा अन्नधान्य समस्या आहे, पर्यावरण समस्या आहे. मग त्या पर्यावरणाच्या समस्या तीन किती, आता पर्यावरण समस्या फक्त एवढाच शब्द प्रयोग होतो, सगळ्या समस्या जर गृहीत धरल्या तर मग त्यामध्ये पर्यावरण परिस्थितिकी आहे, जैवविविधता आहे, वातावरण बदल आहे, त्याच्यानंतर वातावरणातील बदल आणि त्याच्या संदर्भाने प्रदूषण म्हणजे नेमके कुठले कुठले प्रदूषण आहेत, आणि मग संवर्धनाच्या संदर्भाने कुठल्या कुठल्या आहेत. संवर्धन म्हणजे समस्याला अनुरूपतेने काही संवर्धन करण्याकरता काही गोष्टी आहेत का, मग हे साधारणतः हे घटक आहेत त्यामधले. आणि मग वेगवेगळ्या समस्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून मग त्या आपल्याला नाही का टेक्निकल बाजू त्याच्यातून समजून घ्यायच्या. आता लोकसंख्या, तर मग काय आहे लोकसंख्या कुठे ठरवली जाते, आता नेमकी लोकसंख्या किती आहे, प्रदेशनिहाय किती नाही का झालेली आहे, साक्षरता दर किती आहे, आता नाही का लोकसंख्येचा मोजमाप झालेला नाही त्याचं कारण मीमांसा काय होती, लॉकडाऊनमध्ये ती झालेली नाही, मग आता ती किती होती, पहिली लोकसंख्या कधी झालेली आहे, मग आता त्याच्याबद्दलचे काही शास्त्रज्ञ आहे का, त्यांनी नेमकं काय काय म्हणलेलं आहे, काही त्यांचे ग्राफ आहेत का, ते कशा पद्धतीने वाढतात, लोकसंख्येचा नाही का चढता आलेख जो आहे तो कशा पद्धतीने वाढलेला आहे, त्या पाठीमागच्या भूमिका काय होत्या, तेही तुम्हाला एकदा बघायचं आहे. आता गृहनिर्माण समस्या ही शहरीकरणाच्या संदर्भाने आणि गाव निर्माणच्या गाव पातळीवर सुद्धा नाही का निर्माण झालेली आहेत. म्हणजे जागा ही तेवढीच आहे, म्हणजे भारताच्या वाट्याला येणारी जागेची संख्या किती आहे ते बघायला लागेल. म्हणजे हे छोटे छोटे घटक जरी असले त्याचे प्रश्न तुम्हाला आले तर तुम्हाला सोडवता आले पाहिजेत. एका सर्वसामान्य बुद्धिमत्तेच्या माणसाला प्रश्न सुटेल एवढी त्याची नाही का म्हणजे कुवत असेल अशी त्याची अपेक्षा आहे. आयोगाच्या राज्यसेवेच्या प्रश्नपत्रिकेवर किंवा सिलेबसवर त्यांनी स्पष्ट असे लिहिलेले होते. आता याच्यावर काय लिहिलेलं असं मला माहित नाही, पण त्यांनी ते स्पष्ट उल्लेख केलेला आहे की सर्वसामान्य माणसाला सुटतील समजतील असेच प्रश्न असतील, पण त्या प्रश्नांचा दर्जा बघता तो खूप खोलात गेलेले असतात. पण ते ठीक आहे, एक टिप्पणी असते, टीप असते, त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आता लोकस्वास्थ्य म्हणजे नेमकं काय आहे, संपर्कविषयक समस्या कुठल्या कुठल्या निर्माण होतात, मग टेलिकम्युनिकेशन असतील किंवा आता मग तुमच्या ए आय टेक्नॉलॉजीपासून तर सगळ्या टेक्नॉलॉजीच्या सगळ्या समस्यावरचे प्रश्न आणि त्याच्या नाही का छोटे छोटे संदर्भ नोट्स आणि त्यातले महत्त्वाचे नाही का हायलाईट करून तुम्हाला पाठवले तर ते बऱ्यापैकी तुमच्या लक्षात येतं की हे प्रश्न अशा अशा पद्धतीने येतील. त्यामुळे हे जे सगळं आहे म्हणजे समाजकार्याचा इतिहास असेल किंवा समाजकार्याचं तत्त्वज्ञान असेल, मानवी अभिवृद्धी आणि विकास असेल, व्यक्तिमत्व विकासाकरता दोन पुस्तकं आहेत समाजशास्त्र आपले मानसशास्त्राचे, त्यामधले दोन घटक तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. आता वैकसिक मानसशास्त्र म्हणून हे एक पुस्तक आहे छोटंसं, त्यामध्ये तुम्हाला मानवी अभिवृद्धी आणि विकास ते समजून घ्यायचे, त्यातल्या सगळ्या अवस्था बाल्यावस्थेपासून मृत्यूपर्यंत येणाऱ्या सगळ्या अवस्था तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. व्यक्तिमत्वाची झडण घडण जी आहे तर ती ही समूहाने होते की तो एकांतात राहिल्यानं होते, त्याच्याबद्दलचे काही थिंकर आहेत का, त्यावरचे प्रयोग आहेत का, तेही तुम्हाला बघायचे. त्यामुळं वैकसिक मानसशास्त्र असं एक छोटं पुस्तक आहे, तुम्हाला याच्यातूनही नोट्स मला देता आल्या तर मी त्या उपलब्ध करून देईल. हेच नाही, तुमच्याकडे कुठलाही वैकसिक मानसशास्त्राचं कुठलंही पुस्तक असेल किंवा बालविकासाच्या पुस्तकामधल्या त्या शिशु अवस्था जरी तुमच्या लक्षात असल्या तर त्या किती अवस्था आहेत त्या एकदा वाचून घ्याव्यात. प्रश्न कसाही आला तर तुम्हाला सोडवता आला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. समाज कल्याण प्रशासनाबद्दल तोडक्या नोट्स आहे, म्हणजे मी काही पुस्तकांचे नाव घेत नाही, ती टीका होईल, टिप्पणी होईल, पण मला ती करायची नाही. पुस्तकामध्ये प्रिंट मिस्टेक आहेत किंवा टायपिंग मिस्टेक आहे किंवा तुमची इन्फॉर्मेशन जर चुकीची असेल तर तुम्ही कितीही वाचत असाल तर ते पडताळून नाही पाहिलं तर प्रश्न पडतो की तुम्ही ते योग्य दिशेने आहात का, त्यामुळे त्याच्याकडेही लक्षात द्या. त्यामुळे मी बाजारातले एक दोन पुस्तकाबद्दल मला बरेच लोकांनी कमेंट केले की सर ते बघा एकदा वाचा बघा, तर मी म्हणेल सर मी थांबा, माझ्याकडे ऑलरेडी पडले, मी ते सगळी पुस्तकं टाकून दिलेली आहेत, इथे नाहीत, तर तुम्हाला दाखवले असते की कुठले कुठले पुस्तकं आहेत. तर ते प्रश्न इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत, साधारणतः दोन अडीच हजार प्रश्नांचा सराव करून घ्यायचा आहे तुम्हाला, तर तशा पद्धतीने करा. पण माझ्या बाजूने मी फक्त बाराशे साडेबाराशे फार फार तर पंधराशे प्रश्न असे मी सांगतोय तुम्हाला, मी देताना भरपूर देईल. पण जर मी तुम्हाला म्हणलं की आत्ताच तुम्हाला अडीच हजार प्रश्न देतो किंवा दोन हजार प्रश्न देतो तर तुमच्या डिमांड राहतील की सर ते दोन हजार प्रश्न कुठे आहेत? हा दीड हजार किंवा दोन हजार किंवा बाराशे असं म्हणलं तर तुम्हाला ते कळतील की हे बाराशे आहेत बाबा, याच्या पुढचे मिळाले ते आपल्याला गिफ्ट स्वरूपातले आहेत. पण जर मी म्हटलं की अडीच हजार देतो तुम्हाला दोन हजार दिले तर मग तुमचा प्रश्न पडेल की सर पाचशे प्रश्नांचं काय, तर तो परत प्रश्न उठतो. त्यामुळं मी देतानाच तुम्हाला सांगेल की मी ते कमी सांगतो की ते की कमी स्वरूपात आहे, पण देत असताना मी ते जास्त स्वरूपात देईल. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यामुळं तुम्ही दोन बॅचेसपैकी कुठलीही बॅच घेऊ शकता. त्यामधला जर तुम्हाला जास्ती बेनिफिशियल तर माझ्या बाजूने रिव्हिजन बॅच घ्या, ज्यामध्ये रिव्हिजन पण पूर्ण होतील, डाऊट सेशन पण असेल, टेलिग्रामला व्हॉइस चॅट पण असेल, सोबत नाही का प्रश्नपत्रिका विश्लेषण पण असेल, सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला दोन बॅच घ्यायचं काम नाही. म्हणजे तुम्ही जर असा विचार केला तर साडेसातशे रुपयाची ही बॅच आणि साडेसातशे रुपयात बाकीच्या गोष्टी, म्हणजे असं दोन्ही जर विचार केला तर. पण ते हे कधीपर्यंत आहे तर या त्या रविवारपर्यंत. सोमवारपासून डेली रुटीनला आपल्या बॅचेस चालू होतील, डेली बेसिसला नाही का तुम्हाला प्रश्न पडतील स्वरूपात. आणि हे सगळं होत असताना समजा हा सात वीकचा आपला प्लॅन संपल्यानंतर मी मराठी व्याकरणावरच्या प्रश्नसंचाकडे वळेल, त्यावेळेस आपण मराठीचं पण सुद्धा घेऊयात. पण त्याकरता नॉमिनल फीज अशी आकार आहे, जास्त काही फीज आकारायचं माझ्या डोक्यात नाही की बाबा खूप सारी फीज आकारली आणि खूप सारं, तर मी एक नॉमिनल फक्त सिरियस कॅन्डिडेट त्यामध्ये यावे ही फक्त त्यातली गोम मी म्हणेल की बाबा एक थोडं विचार करतो आपण तर सिरियस कॅन्डिडेट त्यामध्ये आले तर प्रश्न सोडवताना किंवा तुम्ही अभ्यास करताना किंवा मी तुम्हाला काही देत असताना त्याचा एक पुरेपूर फायदा होतो. नाहीतर आपण म्हणलं का नाही फ्रीमध्ये तर बस आज एक जण राहतो, उद्या राहत नाही, परवा दिवशी एक जण राहतो. त्यामुळे ते मला असं वाटतं नॉमिनल फीज असावी, पण ती फीज असावी जेणेकरून तुम्हाला दिल्यासारखंच होते, मला दिल्यासारखं होते आणि तुम्हाला घेतल्यासारखं होते या संदर्भाने. त्यामुळे समाज कल्याण अधिकारी गट अ च्या संदर्भाने नव्याने मी नाही का काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो, त्याबद्दलही मी प्रश्नसंच काढेल, ते पण आपण करूयात. पण समाज कल्याण अधिकारी गट ब आणि बहुजन समाज कल्याण अधिकारी गट ब या दोन परीक्षेच्या संदर्भाने दोन बॅचेस आता उपलब्ध आहेत. त्यातली एक बॅच आहे रिव्हिजन बॅच, जी की परिपूर्ण बॅच आहे, आणि दुसरी आहे परीक्षाभिमुख प्रश्नसंचांची बॅच, जिथे नाही का तुम्हाला सराव प्रश्न करायचे, ते साधारणतः साडेबाराशे प्रश्न असं गृहीत धरून चाला, पण ते देत असताना मी दोन हजार प्लस तुम्हाला प्रश्न देईल. फक्त आकडा साडेबाराशे असं गृहीत धरा, कारण मी त्या ज्यावेळेस तो पोस्टर तयार होईल त्यावेळेस साडेबाराच नाही का साडेबाराशे शब्द साडेबाराशेच प्रश्न असेल येईल, त्यामुळे त्या शब्दांच्या याच्यात नाही का गोंधळात पडू नका. त्यामुळे हा व्हिडिओ बघत असताना हे सगळं मला कधीपर्यंत द्यायचं आहे तर सात वीकमध्ये मला ते सगळं कंप्लीट करायचं. ऑलमोस्ट माझे प्रश्न रेडी आहेत, ऑलमोस्ट माझ्या प्रश्नांवरच्या चर्चा फक्त मला घ्यायच्या आहेत आणि काही नाही का यामधले घटक बाकी आहेत त्याच्या नाही का नोट्स आणि त्याचे व्हिडिओ बाकी आहेत तर ते मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. त्यामुळं याची काळजी करू नका हे कधी होणार आहे, तर मी सरळ सांगेल की इथून सोमवारपासून नाही का आपला प्लॅन चालू होतो. काही नोट्स नाही का विद्यार्थी मला बाहेर मागतात तर त्यातले काही महत्त्वाचे मला ज्या वाटतात ते मी उपलब्ध करून देईल. सगळ्याच्या सगळ्या नोट्स बाहेर देणं माझ्यासाठी शक्य नाही आणि त्या सर्वत्र जर झाल्या तर त्याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांना होईल किंवा सगळ्यांनाच उपलब्ध होतील. त्यामुळे ते स्पर्धेमध्ये नाही का त्याचा भाग सहभाग वाढेल, त्यामुळे मी त्या कोणाला देणार नाही. तुम्ही माझी बॅच घेतात, तुम्ही खूप पैसे मोजताय, मीही माझ्या बाजूने नाही का श्रम मोजतोय, तर मला असं वाटतं ते तुमच्यासाठीच असावं असं गृहीत धरून चालता येईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात सोमवारपासून. आपली बॅचची शेवटची तारीख रविवारपर्यंत आहेत. धन्यवाद.